हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही? बरे आहेत ना? हां, मला माहिती आहे तुम्ही बरा असतात. पण काय झालं, ॲक्च्युली काल माझा व्हिडिओ येणार होता, पण मी एकदम बिझी बिझी, तुम्हाला माहीतच असेल, माझे व्हिडिओ येत नव्हते. आणि काल मी असंच, परवाशी मी असंच असं झोपली आणि असं काही कोणाचा व्हिडिओ येतो का बघूया, म्हणजे टाईमपाससाठी बघते, तर काय टप्प्याचा व्हिडिओ माझ्यासमोर आला. म्हटलं वेगीणबाईला पुष्कळ दिवस बघितलं नाही, तर चला बघूया. पण मी त्याला काय कमवायला तसा व्हिडिओ बघितला नाही बरं का, समजून घ्या. त्याला एक पण माझा रुपया भेटला नसेल व्हिडिओ बघण्यासाठी. तर <clears throat> ह्या माणसाचा मी व्हिडिओ बघितला आणि तो त्या व्हिडिओला थंबनेल किंवा टायटल त्याने जे टाकलं आहे त्याच्यामध्ये तो सांगतो चला आपण जाऊया. म्हणजे त्या असं लोकांना कळायला पाहिजे की ज्याचं नाव आहे, जिचं नाव आहे तीच सगळं करते, पण ती ते करते, हा हा बाई माणूस सगळं करतो. ठीक आहे. तर व्हिडिओ मी बघितला, व्हिडिओची स्टार्टिंग बघितली, व्हिडिओच्या मध्ये बघितलं, आणि हा आहे ना, हा ह्या माणसाचं काय मी सांगते, ह्या माणसामध्ये टॅलेंट जे आहे ना ते कुठून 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 भरलं आहे. काय टॅलेंट की लोकांना उल्लू कसं बनवायचं, लोकांकडून पैसा कसा काढायचा. म्हणजे आईला दाखवलं तर एवढे पैसे येतात, बायकोला जर दाखवलं नाही तर लोक तिचे जेव्हा तिला दाखवणार तेव्हा किती पैसे येतात. आणि आता फक्त आणि फक्त त्या कारमध्ये फिरायचं, कारमधून मुंबईला यायचं, मुंबईवरून काय रत्नागिरीला यायचं, रत्नागिरीवरून मुंबईला यायचं. आणि ती हा काय म्हणतात तिची जी सासूमाम अम्मा समजून जा, अम्माला दाखवायचं, अम्मा <laughs> असताना दाखवायचं. बिचारा तो कोण तो ढाई काका, त्याचा तर विचारू नका. मला तर वाटतं तो मुंबईला होता ना तेव्हा सुखी होता, आता इथे येऊन दुखी आत्मा झालेला आहे. बायकोला एवढे चष्मे करून दिले, त्या बिचाऱ्या ढाई काकाला एक चष्मा नाही, तो एवढा डोळा मिचकवतो, त्याला डॉ म्हणजे नेलं नाही. ठीक आहे. त्या कुत्रीला पण सोडत नाही, जो ह्याच्या घरी जे कुत्रे आहेत त्यांना पण, त्यांचे पण व्हिडिओ दाखवून, म्हणजे एक स्पेशल व्हिडिओ त्यांच्यावरच असतो की कुत्र्यांना घेऊन गेले, कुत्रे नाही आले. अरे कुठे घेऊन गेले ते सगळ्या बरोबर सांग ना टायटलमध्ये, आमच्या कुत्र्यांना कोणीतरी नेलं असं, म्हणजे चुकीचं जे थंब आहे टायटल ते चुकीचं टाकलं, लोकांना मिसलिडिंग केलं व्हिडिओमध्ये, व्हिडिओच्या टायटलमधून.
मला एक प्रश्न आहे की जर ह्याचं आता घर म्हणजे जे आहे ते झोपडा तो चालत नाही आहे, त्यासाठी त्या आजीला दाखवायचं. आता आजीच्या घरी जायचं आणि म्हणतो आम्ही एक पॅकेज केलं आहे, पॅकेज ह्याच्या गावात. अरे फिरायला केवढे तरी गाव आहेत, तो एक टाटरनगरीमध्ये आहे. आता काही दिवसापूर्वी एक मोठा यूट्यूबर, त्याची बायको कोण ती आहे ना, ते चड्डिया ब्रा दाखवून बसली होती त्या दिवशी व्हिडिओ, ही चड्डी ही चड्डी ही चड्डी म्हणून असं दाखवून बसली होती. तिचा नवरा तिचा नवरा आला होता टाटनागिरीला, पण तो टाटनागिरीच्या झोपडास्टेमध्ये गेलाच नाही. त्याने काय काय दाखवलं टटनागिरीमध्ये त्या व्हिडिओमध्ये. मी त्याच्या व्हिडिओमध्ये कितीतरी टटनागिरीचे व्हिडिओ म्हणजे हॉटेल पाहिले, त्याने मिसळपाव खाल्लं टटनागिरीमध्ये, ते व्हिडिओ पाहिले मी. आणि ह्याच्या टटनागिरीच्या व्हिडिओमध्ये अख्खा दिवस ते म्हातारीचं घर, अख्खा दिवस तो पोपट पिंजऱ्यामध्ये आहे, पोपट पिंजऱ्यामध्ये आहे. त्याला मी किती वेळा सांगितलं की ते उडव, त्याला स्वतंत्रता दे पोपटाला, पण ह्याला तर काय आहे, मिटू मिटू करतो. आणि त्याला कळलं आता चायला मिटू मिटू करणार आणि ही पण येणार तर मला मागे जीव खाय. मग तिथे त्याने टॉपिक चेंज केला. तू पोपटाला एवढा लपवतो पण ते पोपटाला सोडायला सांगत नाही तुझ्या आजीला. मला एक सांगायचं आहे मैत्रिणींनो, ह्यांच्या घरामध्ये हे जे नागाचं दाखवलं आहे ना, तर कोणीतरी आहे ना एक हे करा की मला असं वाटतं की तिथे ना ह्या लोकांनी ते नागा बिगाला काहीतरी बांधून बिंधून ठेवलेलं आहे, म्हणजे असं बाहेर जायचं नाही तसं काहीतरी केलेलं आहे. तर जे आहेत ॲनिमल, जे आहेत ॲनिमल जे स्वतः ठेवतात, तर तिथे कॉन्टॅक्ट करा आणि दाखवा तिथे वारूळ आहे घरामध्ये, किती डेंजर आहे, किती डेंजर. मी तर एकदा कॉलेजमध्ये असताना माझ्या क्लासमध्ये एक मुलगी तिच्या आईला असंच ती कुठेतरी जात होती फिरायला आणि तिचा पाय त्या सापावर पडला, तर त्याने तिला डसलं आणि ती ताबडतोब मेली. मग तुमच्या घरामध्ये एवढं मोठं वारूळ आहे मंदिरमध्ये आणि ते अख्खा दिवस मंदिर काय दाखवायचं? हां, म्हणतो ज्यांना यायचं या इकडे या, आमच्या इथे या, म्हातारीच्या घरी या. अरे टप्प्या, तुम्ही काल किती लोक घरी त्यांच्या घरी जेवायला गेला होता, किती आयटम केले होते तिने. तुम्ही काय भात चटणी आणि दोन तीन नमुन्याच्या, पण तुम्हाला पंचपक्वान्न केलं असं बोलला. हो केलं आहे त्या लोकांनी, पंचपक्वानच म्हणायला पाहिजे साधं. तुझ्यासारखं नाही ते कोंबड्या तोडल्या त्यांनी. म्हणजे कुठलं मान म्हणजे प्राणीचा हान हे नाही केलं त्यांनी, मृ त्याला मारून नाही टाकलं. जसं तू तुला तर कोंबडा बकरी ते काय म्हणतात ते चिंबोऱ्या आणि काय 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 तू काय काय खातो, म्हणजे माणूस आहे का तू काय ॲनिमल आहे मला समजत नाही. मटण तर असा खातो, मला तर त्या फंजिताची आठवण येते. हां, तुझी बायकोचं पण बघ कशी, म्हणजे ते mutton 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 chicken chicken ची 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 करून तिची हालत बघ कशी झाली. हट्टीकट्टी पैलवान झाली आहे, एकोणतीस वर्षाची तरणी पोरगी.
मला एक मैत्रिणीने सांगा, हा जो पॅकेज काढतोय टाचक टिंगणा <laughs> टाचक टिंगणा, स्मिता मॅडमचे तुम्हाला डायलॉग माहिती आहे, टाचक टिंगणी, <laughs> ते पुढचं मी सांगणार नाही, पण याला तर टाचक टिंगणाच म्हणावं लागेल मला, कारण हा टाचक टिंगणा म्हणतो आम्ही पॅक केलेला आहे म्हणे गावामध्ये फिरायला. मग बघा, फिरायला हा घेऊन जाणार, याच्या गाडीचं भाडं घेणार, त्याच्यानंतर तो म्हातारीच्या घरी जेवायला नेणार. मला सांगा, ह्याच्या घरामध्ये याला तीन चार बायका पाहिजेत. या बाई माणसाला याच्या बायको भेटून, याची सासू भेटून अजून दोन तीन बायका पाहिजे. ठीक आहे. हा काय करणार, असं लोकांना बोलणार, तुम्ही येणार का म्हातारीच्या घरात, ती नाचणारी आजी, रॅबिट मावशी तिच्या घरी, रॅबिट आत्या तिच्या घरी येणार का, तिथे मस्त जेवण आहे, चटणी भात भाजी सगळं आहे. मग हा टाचक टिंगणा काय करणार, त्यांना त्यांच्या घरी घेऊन जाणार. झालं. मग तेवढं भाजी बनवणार, भात बनवणार, ते दोघं बनवणार, म्हणजे हेल्परची गरज नाही. मैत्रिणींनो विचार करा, विचार. हेल्परची गरज नाही, याचे हेल्परचे पैसे वाचले आणि काम करून घेणार त्या नाचरी आजी. नाचरी आजी अशी वाकून गेली आहे पाठ नाचरी आजीची. मला पहिलं मी सांगते की तिथे जे वारूळ आहे ते पहिलं काही चेक करा, आणि त्या जर उद्या त्या आजीला काय झालं तर मग हा टप्प्याच का असणार बरं का. कारण ते वारूळ मी जे ऐकलं आहे ना, ते वारूळला आहे ना, नागाचं जे वारूळ असतं, मी ऐकलं आहे बरं का, तिथे हे पिरियड झालेल्या बायकांनी नाही जायचं आणि अंडी मच्छी बिच्छी असं खाल्लेलं तिथे जायचं नाही, तसं ऐकलं आहे मी आणि आहे ते. कारण आमच्या एक रिलेटिव्ह आहे, आमच्या घराच्या जवळ एक रि म्हणजे घराजवळ नाही, आमचे एक रिलेटिव्ह आहेत, तर दूरचे रिलेटिव्ह बरं का, त्यांच्या घराच्या बाहेर ते वारूळ आहे आणि त्यांच्या घरी आहे ना ते लोकं चिकन मटन असं बनवायचे. म्हणजे लग्न म्हणजे तिच्या मुलांचं जेव्हा लग्न झालं ना त्याच्यानंतर ती सुना येऊन खायला लागले, तेव्हा तेहीने सासूने सांगितलं नाही तुम्ही खावा, तुम्ही बाहेर जात म्हणजे खायचं नको, घरीच खावा. पण ते तिला नडलं शेवटी. का? कारण ते नागाची जागाच्या जवळ चिकन मटन असं खात नाहीत. हे अंधश्रद्धा नाही बरं का, मी पण बघितलं हे सगळं. आणि ते शेवटी त्या बाईला किती त्रास झाला, त्या बाईला छोट्या छोट्या गोष्टी एवढ्या एक छोट्याशा काट्यामुळे एवढा त्रास झाला आणि लास्टला कळलं की हे सगळं जे झालेलं आहे ना हे त्या त्याच्यामुळे. तर मी एवढं सांगते, ते नागाचं वारूळ आहे ना तिथे महिन्यात म्हणजे पिरियड्स जे झालेले असतात तुमचे तेव्हा जायचं नसतं. आणि हा टप्प्या म्हणतो या या पॅकेज कर. बायका फिरायला जातात ना तेव्हा असं पिरियड बिरियड असं म्हणजे त्यांना माहीत असतं, टेम्पल बिम्पलला जात जात नाही. पण जेव्हा म्हातारीच्या घरात असे मंथलीचे बायका येतील तेव्हा किती चुकीचं आहे. आता मी त्याच्या हे नाही आहे, मला काही कराय म्हणजे हे नाही आहे, पण जेव्हा हे असं घडतं ना, त्यांच्या पूर्ण कुटुंबाला पुष्कळ त्रास होतो, हे पक्का आहे. कारण हे आमच्या इथे पुष्कळ मी ऐकलेलं आहे. ठीक आहे, की होतं, हा प्रॉब्लेम होतो. कितीही तुम्ही बोला, आता ह्याच्यात काही मी अंधश्रद्धा काही पसरवत नाही आहे, पण जे आहे ते आहे. गावामध्ये जे असतं ते असतं. आम्ही लहानपणापासून मी मी लहानपणापासून ऐकलं आहे की असं असताना नागाच्या इथे जायचं नसतं. आणि हे पिरियड यायच्या जवळजवळ तीन चार दिवस किंवा दहा दिवस यायच्या अगोदरसुद्धा तिथे तिथे जायचं नसतं नागाच्या ह्याच्यात, नागाच्या ते समोर, त्या ह्याच्यामध्ये की नाग जिथे जातात येतात तर जायचं नसतं. पण हा तर लोकांना सांगतो, या या माझ्या आजीच्या घरी या. म्हणजे बघ, ह्याचं घरात ते कामवालीचे पैसे वाचले, आजीला दोन हजार देईल, निघून जाईल. लास्टला भांडी घासायचे कोण? टाकल्या तू, टाचक टिंगण्या तू. माझा व्हिडिओ म्हातारी बघेल, म्हणजे ती आजी बघेल, तर तिला समजेल. आणि पहिलं तुम्ही ऐकाल ना माझा व्हिडिओ, तर पहिलं त्याला ते सांगा, तुमच्या घरी ते लोकांना घेऊन येतं ना ते बंद कर, नाहीतर उद्या तुमच्या पूर्ण कुटुंबाला प्रॉब्लेम होऊन जाईल. माझ्यामुळे नाही, त्या बायकांमुळे जे तुमच्या घरी गेस्ट म्हणून येतील ना जेवायला, जरा बघा, विचार करा. लोकं काय आहे, काही बायका मुंबईच्या बायका ज्या असतात, हायफाय असतात काही, ते सगळं मानत नाही, पण गावच्या बायका सगळं मानतात. त्यासाठी आपल्या कुटुंबाला त्रास नाही व्हायला पाहिजे किंवा काही प्रॉब्लेम नाही व्हायला पाहिजे, म्हणून या टाचक टिंगण्याला शिकवा जरा आणि सांगा रूल्स रेग्युलेशनमध्ये ही एक पहिला रूल टाका, जेणेकरून बायका हळदीच्या पाण्याने आंघोळ करून येतील. आता हे जे मी सांगते ना, हे अंधश्रद्धा नाही आहे बरं का. तुम्हाला वाटत असेल अंधश्रद्धा, पण एक सांगू का, देवाला घाबरायला पाहिजे, नागाला तर घाबरायलाच पाहिजे, दैवाला पण घाबरायला पाहिजे. का? कारण हे तीन जे आहेत ना एकदम डेंजर आहे आणि चांगल्या चांगल्या फॅमिलीला खराब करून टाकतं ते. त्यासाठी हे तीनला देव, दैव आणि नाग याला कधीही पण काय म्हणतात मानायलाच पाहिजे, नाहीतर तुमची जिंदगी टाईम टाईम फिस होऊन जाईल. त्याच्यामुळे अंधश्रद्धा जी आहे ती अंधश्रद्धा त्याच लेवलला ठेवायला पाहिजे. आणि टप्प्या जरा ते काय आहे ना समजून घे, कारण तू तर बाई माणूस आहे, तुला ते समजणार नाही. तू तर पैशाचा भुकेला आहे, तुला पैशाची हाव सुटलेली आहे ना, तर ते पैशाच्या हावेवर जरा काबू कर. कारण मला माहिती आहे तुझं जे आहे त्या झोपडा स्टेज जरा कमी झाली लोकं यायला, त्याच्यामुळे व्हिडिओ व्हिडिओ पुष्कळ लेट लेट पडत आहेत, त्याच्यामुळे तुला पण लाज वाटते व्हिडिओ टाकायला. बाकीचं काय नाही मैत्रिणींनो. आणि मला राग का आला होता, कारण कालच्या व्हिडिओमध्ये तो सांगतो या या, आणि चपातीने काहीतरी चा असं एक डोसा बनवला होता स्वीट, या या हे पण खायला भेटेल. अरे भीकमंग्या, ते करायला किती वेळ लागतो माहिती आहे का?
कितीतरी तांदूळ तांदूळ भिजायला लागतात, मग वाटायला लागतात. त्यांचे ग्राइंडर आहे का काय माहिती, हाताने वाटत असतील की मावशी तुझी कोणती आत्या ती वाटायला बसेल. केवढ्या लोकांना केवढं ते आंबवायचं, डोसे काढायचं काय खायचं डो तू हे लकले म्हणजे तुला काय इझी खेळ वाटलाय का तो? कारमध्ये फिरायला डोसे काढायला पण थकवा येतो, उभं राहून डोसे काढायला लागतात. तू हे सगळे जे करतोय ना लोकांना समजणार नाही, पण तुझ्या त्या बाजूला त्या आत्याला किती त्रास होईल हे विचार कर. येतात आहेत माझी लोकं थोड्या दिवसामध्ये तुझ्या इथे फिरायला, तुला कळणारच पण नाही की माझी लोकं आहे म्हणून. तसं आहे सगळं डी सगळं ते जे आहे ना तुझं सगळं ते व्हिडिओ व्हिडिओ सगळं काढून आणणार आहेत. बोंबलत बस. हं? सगळे प्रूफ मी गोळा करत आहे, गोळा करत आहे. आणि परवाशी तू ते काय केलं होतं ना, सगळं व्हिडिओ आले आहेत माझ्याकडे. हां, परवाशी कसे आईवर हात उचलला होता, हं? आईवर भांडणं करत होता, बरोबर आहे की नाही? आईला ओरडत होता, सगळे प्रूफ आलेले आहेत. ठीक आहे ना, थांब जरा. प्रूफ आहेत माझ्याकडे. आणि ते आईला तसं ओरडत जाऊ नको. यूट्यूब ती याच्यामध्ये किती छान कोण बोलतो आणि आईवर हात उचलतो. शिशी शिशी टकल्या काय आहे. बाकीचं काय नाही मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर comment करा. आणि जे जे करतोय ना घरात ते जे गॅस लोक कमी झाले त्याचा राग आईवर काढतोय. वाह. चला मित्रांनो, बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर comment करा. Bye bye.